नमस्ते मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलवर घरपरपंचा. रात्रीची वेळ आहे ना, आम्ही बसलेलो आहे जेवायला. जेवायला कोण कोण आहे बघा, यश, पूजा आहे तिथं, दर्शन दर्शन हाय. काय खातोय? मेथी नाही ती, कशाची भाजी आहे सांग त्याला. तांदूळशाची भाजी आहे ती सांडल. आणि अजून कोण कोण आहे जेवायला बघा, भाऊ आहे आणि आजारी पेशंट बी आहे इथं बघा. सलाईन लावले, एकटा जीव सदाशिवाले पडले आजारी, त्यांना लावल्या सलाईनच्या 13 बाटल्या झाल्या त्या सगळ्या 13 बाटल्या झाल्या. किती झाल्या? 8 झाल्या का?
8 झाले.
8 झाल्या काय? मला मला काकू म्हणले तेव्हा 13 झाले, त्यांना माहित नाही.
दोन्ही बी हाताला आहे.
बरं बघू. आणि सुई गवत नव्हती, काढा किती ती दिसल्यावर वाटतं लय आजार आहे माणूस.
सुई गवत नव्हती का?
नाही, ती ती काय म्हणला, झोपेत निघून जाईल.
होय, बरोबर.
त्यांनी लय शिरात सुई घातली होती, लय दुखते घातली.
बरोबर. काय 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 सांगितले तुम्हाला?
काय नाही, ते खायला काय नाही, तसं काय बी खावा म्हणे.
चालतंय मग, काय अडचण नाही.
पण ते अंडे खावा खातच नाही की मी अंडे खावा म्हणलं पण मी खातच नाही.
अशक्तपणा आलाय ना, ती अंडी खायला सांगितली. आणि उद्याचा कार्यक्रम आहे आमचा इकडं पंढरपूर साईडला, त्यामुळे आले सगळे कार्यक्रमाला जायचे. आणि एकटा जीवाल्यांना दवाखान्यात आले आता.
3 दिवस झाला.
हा, 3 दिवस झाला सलाईन रोज चालू आहे.
नाही, तिकडे गेलं लाईटच नाही त्यांच्यात आता असे आहे.
कुठं?
म्हातारीच्या.
हा. आणि आपल्याला जेवायला बनवलेली आहे तांदूळाची भाजी आणि ठेसा तिकडं चालू आहे कुटायला अजून, ठेसा हिरव्या मिरचीचा बघलं वाडकी. आणि अंड्याचं केलंय कालवण. मी सांगितलं होतं मला आज अंडी खायची होती, लई दिवस झाला अंडी गोखत होतो खायची खायची, मग म्हणलं आज खाऊया. होय, मीच मागं राहिलो काय रे. दर्शू, तू बी खाल्ली का अंडी रे बाळा? तुला आवडत
आता काय आहे तुझ्या ताटात?
नाही? इथं काय मिठाचं आहे भांड, ती पोळी आणि मिठाचा अंडा आहे ती. बाहुला भाकर द्या तिकडं.
सगळं मोडलं ते घ्या इकडे.
हा, हे बघ, इकडं. घ्या तिकडं दोघं. तर मग आता जेवणाची वगैरे तयारी झालेली आहे. तर जेवायला पूजन काय काय बनवलं ते बघा. इथं आहे तांदूळाची भाजी, कांद्याची फोड, लिंबाची फोड आणि मला आवडीचं अंड्याचं कालवण, बाजरीची भाकर मेन बरं का.
पाणी आहे का? हे अंडे.
मिरचूचा ठसका उठलाय, मिरच्या भाजल्यात त्याच्या, मिरच्याचा लय ठसका उठला. काय करायचे?
हे अंड्याची लागलेली का?
अहो, अंड्याची भाकर, अंड काय माहिती तुम्हाला, शाकाहारी आहे. हां, चालतं अंड खायला माणसाला, आहे का नाही का पूजा?
कोण काय का म्हणून आम्ही नाही खात.
कोरोनात
तुम्हाला त्रास होतो म्हणून खात नाही तुम्ही, मला माहिती आहे.
कोरोनात खाल्ली की लोकांनी, बामणांनी सुद्धा खाल्ली कोरोना.
काय म्हणते त्याला, खायचंय, जीव महत्वाचा आहे. ही खायचं आणि ते खायचं आणि हे नको आणि ती नको.
आई ग.
शरीराला जे प्रोटीन भेटतं आपल्या, ते गोष्टी खाल्ल्या पाहिजेत.
झालं का? कुणाला?
अंड्यामध्ये पण प्रोटीन असतं. तर डॉक्टरसुद्धा सांगतात की अशक्तपणा आलाय तर तुम्ही अंडी खावा. एक एक वेळेस म्हणते चिकन खाऊ नका, पण अंडी खावा म्हणते ते, आहे का नाही?
हा.
पूजा, मिरचू आलं का नाही तुझं? हा, आणि लय भयान तिखट खाणारा माणूस आहे ही.
चालू आहे, आई करते.
लय बाबा, एवढं तिखट खाते ते कुठं. आणि दादा, तू दादा बी शिकलाय भाऊ मम्मीचं तिखट खायला. अगं जेवाय बोलवा तुम्ही, जेवाय कोणीच बोलू नाही मंडळीला आपल्या.
माझं चालू आहे वाढायला, अजून घेतलं नाही.
जेवायला आताच घेतलं या.
होय.
पप्पाकडे टाका हे कांदा आणि ते त्याच्यात थोडं थोडं.
भाजी कशाची भाजी? तांदूळशाची भाजी आणि भाकरी.
आणि भाकरी खाली अंड.
नाही,
<laughs> चेष्टा केली बरं का.
त्यांना खरं वाटत
भाकरी खाली अंड.
नाही हो, मी खात नाही. मी फक्त बोकडाचं मटण आणि मांस.
नाही तर खात ती. हा, बघा किती घाबरलं लगेच बघा. त्यांना म्हणलं भाकरी खाली अंड, ते खात नाही तर अंडे आवडत नाही ते त्यांना. म्हणजे स्वस्त कुठलं खात नाही त्यांना, फक्त महाग लागतं बोकडाचं आणि मासे.
तेल आणा त्याच्यावर वाटायचं थोडं.
तुम्ही खाताय तिखट खाऊ नका, रक्त जळतंय.
ह्याच्यात चटणी टाकली का तिखट नाही का लागत ते?
तुम्हाला रक्त किती पॉईंट सांगितले बरं? हा, रक्त किती पॉईंट आहे मग सांगितले?
हम्म.
नाही ना?
5 पॉईंट म्हणल्यानेच वाटलं मला ते.
होय. मग बघा, योगेश भाऊ पडला आजारी, त्यांच्या शरीरामध्ये फक्त 5 पॉईंट रक्त आहे असं डॉक्टरांनी सांगितले. मग जेवण बिवण करत जावा टायमाला, जेवत नसल्यामुळं अशा गोष्टी होत्या त्या.
तू नाही का
हां, लय ठसका लागला.
जबरदस्त मिरची आहे त्या.
तर चला मंडळी, सगळ्यांनी काळजी घ्या. आता दुखणं म्हणजे ट्रेंड झालेला आहे, प्रत्येक आजारी जण, सगळीजण आजारीच पडते ते. आता बघल तिकडे दवाखान्यात गर्दी लय आहे का नाही, आणि सगळी पीशीची ह्याची सगळी पेशंट आहे ती, भरपूर अशी गर्दी आहे. तर सगळ्यांनी काळजी घ्या, जेवण हो जुलाब उलटी आणि जेवण टायमा टायमाला करत जावा आणि आपली स्वतःची काळजी घ्या.
जुलाबाच्या आणि उलटीच्या लय.
पाणी उकळून प्या.
मीठ टाकू का त्याच्यात?
पाऊस चालू आहे आता, 4 दिवस झाले सलग.
हाय का?
चला तर मग आम्ही जेवण करतोय, तुम्ही बी जेवण करून घ्या.
या जेवायला मग.
बाय.
सगळ्याला जेवायला, सगळ्याला शुभरात्री. काळजी घ्या सगळ्या, निरोगी शरीर ठेवा.
आई इकडं ठेसा चालू आहे.
पावसाळ्यात भरपूर काही लोक आजारी पडतात ती. तर सगळ्यांनी आपापल्या शरीराची काळजी घ्या.
हा, दे तिकडे ये काय ठेसा.
धन्यवाद.
शुभरात्री सगळ्यांना, धन्यवाद.
काय त्याच्यासाठी काट थांबा.